प्रकारे आमचा घाट ट्रेनिंग झालेला आहे मित्रांनो. मॅडमना विचारूया कसं वाटलं Sai Samarth driving school join करून आणि माझ्याकडे गाडी शिकून. मॅडम, काय वाटतंय, तुमचा अनुभव सांगा दोन शब्दात.
अ, प्रथमतः मी प्रवीण सरांनाच धन्यवाद करते की अ, त्यांनी एवढ्या छान पद्धतीने गाडी अ, शिकवली आहे आणि अतिशय विनोदी पद्धतीने ते सगळं समजून सांगत असतात आणि अजिबात बोर झालं नाहीये ट्रेनिंगमध्ये आणि छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा अगदी नीटपणे समजून सांगतात ते ड्रायव्हिंग करताना अ, न चिडता.
Thank you,
<laughs> so मी सगळ्यांना सजेस्ट करेल की त्यांनी साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूल नक्की जॉईन करा आणि हा छान एक्सपिरियन्स तुम्ही घ्या.
thank you, thank you, thank you so much madam. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ आणखी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज मी स्नेहल ढोबळे मॅडम यांना घेऊन कात्रज घाट ट्रेनिंगसाठी जात आहे. मी आता सध्या साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर आहे. साई समर्थ म्हणजे सिंहगड रोडवरील सर्वात लोकप्रिय ड्रायव्हिंग स्कूल. तुम्हीही एकदा नक्की व्हिजिट द्या. आता आपण पाहूया की मॅडम घाटात कशा प्रकारे गाडी चालवतात, घाटा कशा प्रकारे गाडी चालवली पाहिजे याविषयी मी त्यांना मार्गदर्शन करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे आणि सोबतच pjdrivingtricks हे माझं युट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरायचं नाहीये. चला आपण पाहूया की आता घाट ट्रेनिंग कसं करायचं ते. आम्ही निघालो आहे घाट ट्रेनिंगसाठी. सध्या आम्ही कात्रज हायवेवर ड्राईव्ह करतोय. तुम्ही पाहू शकता मॅडम कॉन्फिडन्सनी गाडी चालवतायत. मित्रांनो, हा कॉन्फिडन्स तुम्हाला फक्त साई समर्थमध्येच भेटेल. आपल्याला सोडायची नाही काही करून. Okay, yes, without indicator mirror तुम्ही लेन चेंज करणार नाही काहीही झालं तरी.
Okay.
ज्याला घाई आहे तो राईट न जाईल, ज्याला घाई आहे तो लेफ्ट न जाईल. तुम्ही मधली लेन सोडायची नाही, कारण फोर व्हीलरचा नियम आहे, जो लेन पाळला तो टिकला, जो नागमोडी केला तो उडला, फेल गेला. थोडं स्पष्ट शब्दात बोलतो, शब्दांकडे लक्ष असू द्या. रेस कंटिन्यू, एवढाच रेस ठेवा. आपण हायवेला गाडी चालवतोय, व्हाईट पट्टीच्या बाहेर तुम्हाला काही करून जायचं नाहीये मॅडम. आरशात पाच ते दहा सेकंदाला एक नजर मारायची की मागं कोण आहे, आजी माजी मंत्री, लक्ष असू द्या. कुणीही तुम्हाला हॉर्न दिलं तर अजिबात सरकायचं नाहीये. लावला का? बिफोर फिफ्टी हंड्रेड मीटर आधी इंडिकेटर लावला, सरका मायनस मायनस मध्ये थोडं थोडं मायनस शब्द वापरलाय मी. रेस द्या, चला रेस द्या. ओव्हरटेक करतोय आपण, रेस द्या. ओव्हरटेक करताना पन्नास शंभर मीटर आधी इंडिकेटर लावायचा. स्टेअरिंग अगदी मुंगी मुंगी सारखं तुम्हाला वळवायचं, जास्त नाही. येस, निघालो बाहेर, थोडंसं राईट घ्या. मग त्याच्यानंतर डबल स्पीड द्यायचं, एक हॉर्न द्या त्याला, मी येते म्हणून कळवा. त्या रेस हळूहळू हळू. येस, परत लेफ्ट इंडिकेटर लावा, वरचा वरचा मायनस मायनस लेफ्ट सारखा. व्हेरी गुड. अशा प्रकारे ओव्हरटेक केला. लक्षात ठेवा काय केलं, पन्नास शंभर मीटर आधी इंडिकेटर लावला, बरोबर, आरशात बघितलं आणि हळूहळू हळूहळू स्टेअरिंग राईट वळून डबल स्पीड देऊन ओव्हरटेक केला, बरोबर. पुन्हा लेफ्टच्या लेन मध्ये येताना पुन्हा इंडिकेटर लावून लेफ्टच्या लेन मध्ये आलो आपण. द्या रेस हळूहळू.
हायवेचे छोटे छोटे नियम आहेत, ते लक्षात ठेवायचे. एवढं तर तुम्ही शिकलात, नॉलेज आले की आपण सरळ जाऊन काही पुढे कुणाला धडकणार नाहीये. पण आपण लर्निंग माणसं कुठे धडकतो? ओव्हरटेक करताना, गेटमध्ये गाडी टाकताना, यू टर्न मारताना, इथंच आपण साईडनच गाडी जास्त धडकावतो, डॅश करतो. त्यामुळे आजूबाजूचे नियम लक्षात ठेवा. लेफ्टला गाडी ठेवायची आपल्याला. रेस द्या हळूहळू. हा कात्रज चौक आहे. लेफ्टला या मॅडम थोडंसं, पुन्हा सरळ. येस, ह्या व्हाईट कारच्या पाठीमागं थांबून घ्या. पूर्ण क्लच दाबा, मुंगीसारखा ब्रेक हळूहळू हळूहळू. त्या गाडीचा टायर दिसेपर्यंत डिस्टन्स, टायर दिसायचं बंद झालं की तुमची गाडी थांबलीच पाहिजे, लक्षात ठेवा. कुणी म्हणल नंबर प्लेट, कुणी म्हणाल तो हुंडाईचा एच म्हणाल, कुणाचं काय ऐकू नका. चला, ग्रीन मिळाला, उचला अर्धा क्लच व्हायब्रेट लेवल पर्यंत आणि त्या हळूहळू हळू रेस किंवा व्हायब्रेट लेवललाही गाडी जाईल पुढे हाफ क्लचच्या माध्यमातून. त्या रेस द्या जोरात, द्या रेस द्या हळूहळू हळू. अशा प्रकारे कात्रज चौक क्रॉस केलाय आपण. स्पीड घ्या मॅडम, थोड्याच वेळात घाट चालू होणार आहे. मनाची तयारी ठेवा, जे शिकवलं ते आठवा आणि त्याप्रमाणे आपल्याला घाट चढवायचा आहे. घाट म्हणजे एक मोठी पावनखिंडच आहे असं समजा, आपल्याला ती लढवायची आहे. त्या रेस. अशा प्रकारे कात्रज घाट चालू झालेला आहे. लेफ्टला या मॅडम. साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीने मॅडम तुमचं सहर्ष स्वागत कात्रज घाटात. Race continue. हे पाहू शकता मित्रांनो, मॅडम कॉन्फिडन्सनी घाट चालवतायत. आज शेवट सेशन आहे त्यांचं कात्रज घाटाचं. Race continue madam. घाट चालू झालेला आहे. आपण जर खालून स्पीडमध्ये गेलो, तो स्पीड मेंटेन कॉन्स्टंट ठेवला तर घाट थर्डमध्ये पण चढू शकतो, नाहीतर घाट सेकंड गिअरमध्ये चढवायचा. मित्रांनो, इथे बोर्ड पाहू शकता, तीसचं स्पीड लिमिट दिले. मॅडम लक्ष असू द्या, तीसचं स्पीड लिमिट म्हणजे तुम्हाला घाट सेकंड गिअरमध्ये चढवायचा आहे. ओके, कारण मी तुम्हाला स्पीड लिमिट सांगितलेलं आहे. फर्स्ट गिअरचं स्पीड लिमिट साधारण झिरो ते पंधरा वीस, सेकंडचं पंधरा ते पस्तीस चाळीस असं मी अंदाजे एक स्पीड लिमिट सांगितले तुम्हाला. म्हणजे तिथं तीसचा बोर्ड लिहिलाय हायवेला आपल्या घाटामध्ये, म्हणून आपल्याला सेकंड गिअरमध्ये घाट चढवायचा आहे, लक्षात ठेवा. सेकंड गिअरमध्येच का चढवायचंय? कारण सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतात, लक्षात ठेवा. सेकंड गिअर हा सर्व गिअर मधील राजा माणूस असतो असं मी म्हणतो. ओके, घाट, night, traffic, city, close congested एरियात सेकंड गिअर तुमचा खूप छान काम करतो, कंट्रोलमध्ये ठेवतो. थोडा फ्युएल जास्त खातो बट कंट्रोलमध्ये ठेवतो. त्यामुळं सेकंड गिअरमध्येच घाट चढवा. मध्ये मध्ये जसा चान्स मिळेल तसा थर्ड गिअर ही वापर करायचा आहे आपल्याला ॲव्हरेजसाठी थोडासा. ओके, लेफ्टला या. घाटातला आणखीन एक नियम जर बघायचा झाला तर वळणाला ओव्हरटेक करायचं नाहीये. घाट, नाईट, ट्रॅफिक, सिटी कुठेही वळण आलं की तुम्ही ओव्हरटेक करणार नाही. द्या रेस द्या हळूहळू, करा सरळ पटकन. Very good. जेवढं स्टेअरिंग आपण वळवल तेवढं स्टेअरिंग वेळेत रिटर्न करायचं, नाही केलं तर जिकडे वळवले तिकडेच गाडी जाऊ शकते. ओके, लक्षात ठेवा, वळवताना स्टेअरिंगला हिसका झटका मारून वळवायचं नाहीये. वळवा मॅडम, स्मूथ वळवा. Very good, very good. पुन्हा सरळ. मित्रांनो, शब्दांकडे लक्ष असू द्या. मी तुम्हाला बॅक कॅमेरानं समोरचा सीन दाखवतोय, पण मी जी बडबड करतोय, जी माहिती सांगतोय ती फार महत्वाची आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आणखीन खूप मोठा घाट, खूप मोठा एरिया कव्हर करायचा आहे, त्यामुळे मी माहिती खूप काही सांगणार आहे. लर्निंग जे गाडी शिकतायत त्यांच्यासाठी माझी माहिती फार महत्वाची आहे. रेस द्या मॅडम.
द्या रेस. वळवा राईटला, जसा कर्व आहे तसं स्टेअरिंग वळवत राहायचंय. द्या रेस हळूहळू हळू. घाट म्हणजे एक साधारण डोंगरच आहे असं समजून चालू आपण, बरोबर? मग एखादा डोंगर चढवताना, घाट चढवताना तुम्हाला रेस हा द्यावाच लागणार. करा सरळ स्टेअरिंग. पण तुम्ही लर्निंग लोकांना थोडी भीती वाटते रेस द्यायला, तुम्ही त्यामुळे रेस सोडता. रेस सोडला की तुमची गाडी स्लो होईल, थांबल किंवा बंद पडेल. ओके, त्यामुळं रेस तुम्हाला कंटिन्यू द्यावाच लागणार घाट चढवताना, कितीही भीती वाटली तरी. लईच भीती वाटली तर एखादा दोन सेकंद रेस सोडून द्यायचा. वळवा, जसा कर्व आहे तसं स्टेअरिंग वळवत राहायचं. सतत वळणं असल्या कारणाने तुमचा हात सारखा चालत राहणार, वळत राहणार. घाबरायचं नाही, मी तर आहेच शेवटच्या क्षणी. Race continue madam, very good. जेवढं वळवलं तेवढं स्टेअरिंग रिटर्न. नाही रिटर्न केलं की खाली खड्ड्यात उतरल गाडी. शबास, द्या रेस द्या. मित्रांनो, तुम्हालाही असा कॉन्फिडन्स हवा असेल. मॅडम बघा कशी गाडी, मॅडमचं ड्रायव्हिंग तुम्ही बघू शकता मित्रांनो. फुल कॉन्फिडन्सनी मॅडम गाडी चालवत आहेत. हा कॉन्फिडन्स तुम्हालाही हवा असेल तर साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा. Five five eight one double nine double three या नंबरला कॉल करून तुमची बॅच बुक करा. आणि सोबतच प्रवीण जाधव सरांचं म्हणजे माझं P J driving tricks YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करा, विसरायचं नाहीये. लेफ्टचीच लेन, गॅप, स्पीड दोघांमधला ब्रेक दाबायची वेळ येऊ नये अशी ड्रायव्हिंग करायची तुम्हाला. जास्त रफ टफ ड्रायव्हिंग नाही करायची. जोरात स्पीड द्या, जोरात ब्रेक द्या असं नाही करायचं. एक्सपर्ट ड्रायव्हरची स्टाईल, तो सारखा सारखा ब्रेक नाही मारत, तो ऍक्सेलेटरवरच गाडी मॅनेज करतो, कंट्रोल करतो. घ्या थोडंसं राईट. येस, पुन्हा सरळ. त्या समोरची जी इको कार आहे त्या कारला फॉलो करा. नागमोडी करू नका, व्हाईट पट्टीच्या बाहेर जाऊ नका. नियम पाळा, फोर व्हीलरचे नियम स्ट्रिक्टली फॉलो करा. मोठी गाडी असते, टू व्हीलरचे नियम वापरू नका, टू व्हीलर फॉर्म्युला वापरू नका. इकडे अडचण आली म्हणून तिकडे जा, तिकडे आली म्हणून इकडे जा, झिगझॅग करत जायचं नाहीये. पट्टीच्या आत आहे का आरशात बघा मॅडम, तुम्ही व्हाईट पट्टीच्या आत आहात का? हातभर फुटभर आत राहायचंय. मी जे बोलतोय ते अंदाजे बोलतोय. Race continue madam, very good, very good. द्या रेस. दोघांमध्ये एकदम व्यवस्थित गॅप ठेवलाय तुम्ही. त्यांनी जरी एमर्जन्सी ब्रेक मारला की तुम्हाला एवढा डिस्टन्स मिळेल कंट्रोलसाठी. Okay, race continue. Yes, पांढरी पट्टी म्हणजे आपली लक्ष्मण रेषा आहे. साध्या भाषेत सांगतो, त्याच्या बाहेर जाऊ नका, एन्काउंटर फिक्स आहे नाहीतर. Race continue. वळवा लेफ्टला, टनल चालू होते मॅडम, करा सरळ राईटला स्टेअरिंग. रेस द्या कंटिन्यू. टनल यायच्या पन्नास शंभर मीटर आधी. ओके, हेडलाईट ऑन करायची, इंडिकेटरचं बटन गोल फिरवा दोन वेळा पुढे. येस, व्हेरी गुड. पुन्हा सरळ. लक्षात ठेवा, हा टू वे टनल आहे, येणं आणि जाणं ह्याच्यामध्ये आहे. ओके, टू वे टनल मध्ये ओव्हरटेक करायचं नाही, जोरात ब्रेक देऊन थांबायचं नाहीये. प्रत्येक कोणताही टनल एंट्री आणि एक्झिट करताना विदाऊट रेस जायचे जवळ गेल्यावर. वळवा राईटला, या ब्रिजा या गाडीला फॉलो करा.
Race continue. Very good, very good. Race continue करा सरळ. येस, टनलमध्ये एंट्री करतोय आपण. रेस द्या, क्लच दाबून सेकंड. येस, एक्सेलेटर सोडून द्या. फेंट दिसायला लागतं बघा, दिसायला का क्लिअर?
क्लिअर.
येस, आता रेस सोडा द्यायचा. टू वे टनलमध्ये एक दोन तीन वेळा अनुभव घेत असाल तर जास्त रेस करू नका.
हं.
साधारण तीस ते चाळीस टक्केच रेस ठेवा. सेकंड गिअरच असू द्या, कारण लाईट चमकते डोळ्यावर. छोटा छोटी लेन आहे, हा टनल पण छोटा आहे. पट्टीच्या बाहेर जाऊ नका. लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता, दिसणार नाही क्लिअर. चेंबर आहे, चेंबरचे झाकण उघडे आहेत मॅडम. ओके, पावसाळ्यातलं पाणी जायसाठी तिथं पाणी वगैरे म्हणजे चेंबर उघडे ठेवले असतात झाकण. आता पण तिथं उघडे ठेवलेत बघा, तिथं टायर अडकू शकतं.
हं.
त्यामुळे कोणत्याही टनलमध्ये जास्त लेफ्टला जायचं नाही, हेच माझं सांगणं आहे. पांढऱ्या पट्टीच्या बाहेर. अशा प्रकारे टनल आपण एक्झिट झालेलो आहोत. अशा प्रकारे आपण घाट चढला. आता मॅडम आपण घाट उतरतोय कात्रजचा. उतरतानाही समोर बोर्ड पाहू शकता, तीच स्पीड लिमिट दिले मॅडम. ओके, म्हणजे तुम्हाला सेकंड गिअर मध्येच घाट उतरवायचा आहे. ओके, येस, सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतात. थोडा फ्युएल जास्त खाईल, ॲव्हरेजचा विचार करू नका. महिनाभर ॲव्हरेज लॉस तर लॉस, बट गाडी कंट्रोलमध्ये राहिली पाहिजे, हे माझं सांगणं असतं. लेफ्टला या. वळणाचा आपलं उतारावरचा आणखीन एक सांगतो महत्वाचा नियम, असं समजा की गाडी बंद करायची नाही. ओके, गाडी जर तुम्ही बंद केली तर ब्रेक फेल होतात, त्यामुळे गाडी बंद करू नका. चला, आता तुम्हाला जर कंट्रोल हवा असेल तर फक्त ब्रेक घ्यायचा उतारावर. जर तुम्ही क्लच दाबून ब्रेक घेतला तर गाडी जोरात पळायला लागते, फ्री होते, न्यूट्रल होते. त्यामुळे ओनली ब्रेकचा वापर करा दोन तीन दोन तीन सेकंदाचा, जर तुम्हाला अनकंट्रोल वाटते तर. Yes, very good, very good. घाट उतरतोय आपण. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, स्किप करू नका. फार छान माहिती सांगतोय मी, तुमच्या फायद्याची माहिती आहे. जे लर्निंग आहेत, शिकतायत, त्यांनी माझं pjdrivingtricks हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पाहत राहा. नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. वळवा राईटला madam. Very good, very good. पुन्हा सरळ रेस कंटिन्यू करा सरळ. शबास, एकदम. आता जागेवर वळण आहे, रेस सोडा आणि थोडा लाईट ब्रेक घ्या मॅडम. जाऊ द्या. अशा प्रकारे कात्रज घाट संपलेला आहे मित्रांनो. घाट उतरला, चढवला आम्ही. आता हायवे लागेल, त्यामुळे हायवे ट्रेनिंगची माहिती मी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. टनलमध्ये एंट्री करतोय आपण. टनलमध्ये आता टनलमध्ये आपण हा वन वे टनल आहे. कात्रजचा सर्वात मोठा बोगदा आहे हा. साधारण दीड किलोमीटरच्या आसपास एक हजार तीनशे अडतीस मीटरचा बोगदा आहे हा. हा वन वे असल्या कारणाने तुम्हाला काही टेन्शन नाहीये कोणी समोर यायचं. ओके, रेस द्या कंटिन्यू. एक लेन पकडून तुम्हाला गाडी चालवायची आहे. हा तीन लेनचा रस्ता आहे मॅडम. आपण लेफ्टच्या लेनमध्ये आहोत, राईटच्या लेनमध्ये जाऊ नका, त्यांना डिस्टर्ब करू नका. येस, व्हेरी गुड. खूप छान चालवताय, एकदम कॉन्फिडन्सनी चालवताय. स्टेअरिंग जजमेंट ही खूप चांगला आहे. अगदी गाडी स्ट्रेट चालली आहे तुमची, त्याच्यावरून हे समजतं की तुमचं स्टेअरिंग जजमेंट खूप छान आहे, नागमोडी जात नाहीये. फोर व्हीलर मध्ये तेच महत्वाचं आहे की ज्याचं स्टेअरिंग जजमेंट पक्का असेल, छान असेल, त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही गाडी चालवायला, कारण क्लच ब्रेक तर तुम्ही दाबणारच आहात.
शबास. त्या समोरच्या गाड्यांच्या ब्रेक लाईट डार्क होतात मॅडम. ओके, येस, रेस सोडून द्या. टनलमध्ये लक्षात ठेवा, हेडलाईट फक्त ऑन ठेवायची आहे तुम्हाला, हजार्ड लाईट लावायची नाहीये ती ती फक्त पार्किंग स्टॉप केल्यावर लावू शकतो आपण. टनल एक्झिट करतोय मॅडम. प्रत्येक टनल एंट्री एक्झिट मगाशी सांगितल्याप्रमाणे विदाऊट रेस थोडा लाईट ब्रेक पाहिजे. तर बाहेर काय माहीत नसतं, काम चालू असतं, लेबर असतात, बॅरिकेड लावलेले असतात, त्यामुळं ही काळजी घ्या. Race continue. Yes, very good. खूप छान, खूप छान चालवत आहे गाडी. असाच कॉन्फिडन्स हवा असेल तर पुन्हा सांगतो मित्रांनो, साई समर्थ लवकरात लवकर जॉईन करा. निघतोय तर आता असं सांगतो की मी ट्रेनिंग आमचं संपलेलं आहे. पुन्हा आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत आणखी नवीन काहीतरी घेऊन मित्रांनो. तोपर्यंत गुड बाय. आणि माझं P J driving tricks YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करा विसरायचं नाही. कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला, घाट ट्रेनिंग कसं वाटलं तेही सांगायचं आहे तुम्हाला. मी वाट बघतोय, तोपर्यंत गुड बाय.